आपण दोन अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणलं की रेषा पद्धत बघितली. आता आपण तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येनी गुणण्यासाठी रेषा पद्धतीचा कसा उपयोग करायचा ते आपण आता बघणार आहोत. आता बघा, इकडे तीन अंकी संख्या आहे, इकडे तीन अंकी संख्या आहे, बरोबर? मग आता तीन अंकी संख्या ची रेषा पद्धती कसं करायचं? सेम आपण दोन दोन अंकी जसं केलं होतं तशा पद्धतीने. इथे किती आहे? किती संख्या आहे ती?
200.
म्हणजे किती आहे तिथं? दोन.
2
आपण उभे रेषा आपण दोन मारूया. एक, दोन.
2 1
पुढे किती आहे? थोडी जागा सोडायची आणि एक उभी रेषा मारायची, बरोबर? पुढे किती आहे?
5.
पाच. थोडी जागा सोडायची आणि पाच उभ्या रेषा मारायच्या. एक, दोन, तीन, चार आणि पाच.
1 2 3 4 5.
आता पुढची संख्या घ्यायची. हिच्या उभ्या रेषा मारल्यानंतर पुढची कशा मारायच्या?
8 4.
आडव्या रेषा. पहिली अंक किती आहे? चार. मग चार आडव्या रेषा मारूया. एक, दोन, तीन, चार.
1 2 3 4.
पुढचा अंक एक, तर एक रेषा आपण आडवी.
1
पुढचा किती अंक आहे?
2
दोन. दोन आडव्या रेषा मारूया. एक, दोन.
1 2
आता आपल्याला गट करायचे आहे. आपण दोन अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणताना किती गट करत होतो? नाही? आता आपल्याला किती करायचे? त्याच्यापेक्षा एक वाढवा, म्हणजे चार गट करायचे आहेत. मग चार गट कसे करायचे बघा. हा एक गट, हा दुसरा गट, त्यानंतर हा तिसरा गट आणि हा चौथा गट, बरोबर?
4
आता आपल्याला मोजायचे आहे ज्या ठिकाणी दोन रेषा एकत्र आलेल्या आहेत ते पॉईंट मोजायचे आणि तेवढे पुढे लिहून घ्यायचे आहेत. आपण आता मोजूयात. एक,
2 3 4 5 6 7 8 9 10.
किती झाले?
10.
10 झाले. पुढचे मोजा. एक,
1 2 3 4
पाच, बरोबर? पाच झाले. इकडे आहे का अजून? बरोबर. सहा आणि सात, इथे घेतले सात, बरोबर? आता पुढे बघा, इकडे मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 21, 22, 23, 24, 25.
12 13 14 15 16 17 18 19 22 23 24 25.
किती झाले?
25.
25. पुढे मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
1 2 3 4 5 6 3 4 5 6
किती झाले? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. झाले आठ. आता काय करायची आहे? यांची बेरीज करायची आहे. बेरीज करताना कसं आपल्याला माहिती आहे, दोन अंकी संख्या आली की एकक स्थानचा अंक खाली घ्यायचा. आता हा किती आलेला आहे?
10.
10. म्हणजे आपण किती घेऊया?
0
हा एक हातच्याला दिला, म्हणजे इकडे किती झाले?
8
आठ. इथे किती आहे?
5
25चा पाच इथे घेऊयात आणि हा दोन जो आहे तो हातच्याला देऊयात. सहा आणि दोन किती झाले?
8.
आठ. आणि हा आठ. किती उत्तर आलं?
88,580.
बरोबर, 88,580. आपलं उत्तर बरोबर आहे की चूक आहे हे बघूयात. आता उभी मांडणी करूयात. आता 215 गुणिले 412.
12
मग आता कसं करणार आपण? दोनाने सर्व अंकांना गुणून घ्यायचं, म्हणजे एका स्थानच्या अंकाने सर्व अंकांना गुणून घ्यायचं. बे पंचे दहाशी शून्य, हातच्याला एक, बे एक आणि हातच्याचा एक तीन, बे दुने.
10 1 4.
आता काय करायचं?
घर बंद.
घर बंद करायचं, बरोबर की नाही? पाच पाच, एक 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 दोन.
5 1 2 2
आता किती घर बंद करायचे? दोन घर बंद करायचे, बरोबर? आता चार पंचे वीस शी हातच्या आला चार एक चार आणि दोन चार दुने त्यांची काय करायची?
20 0 2 4 6 आठ. बेरीज.
बेरीज करायची. शून्याशी पाच आणि तीन चार आणि एक सहा आणि दोन आठाशी किती उत्तर आलं?
शून्य. आठ. पाच. आठ. आठ. 88,580.
88,500 उत्तर किती आले?
ऐंशी. 88,580.
म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे.
उत्तर बरोबर.
ओके.
हो.